नमस्कार, आज आपण छान अशी फ्लॉवरची पराठे बनवणार आहेत. तर पिठामध्ये स्टफिंग करून फ्लॉवरचं आपण पराठे बनवणार आहेत. तर सुरुवातीला बनवूयात, पीठ तयार करूयात. सुरुवातीला स्टफिंग भरण्यासाठी जे पीठ लागणार आहेत, फ्लॉवरचं स्टफिंग जे भरण्यासाठी पीठ लागणार आहेत त्याचं आपण पीठ तयार करून घेणार आहेत. तर सुरुवातीला गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठानंतर यामध्ये आपण एक चमचाभर असं बेसन पीठ घातलेलं आहे. तर छान अशी मऊसूत पराठे होण्यासाठी आपण यामध्ये बेसन पिठाचा वापर केला आहे. त्यानंतर ओवा जो आहे तो हातावर स्मॅश करून या पिठामध्ये टाकलेला आहे आणि एक चमचाभर असं तेलसुद्धा आपल्याला ह्या पिठामध्ये टाकायचं आहे. तर मस्त असं मऊसूत होण्यासाठी ह्यामध्ये आपण तेल घालूयात. तर एक चमचाभर असं तेल मी यामध्ये घातलेले आहेत आणि हे पिठाला मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ तयार करून घेऊयात. अगदी झटपट अशी आपण ही पराठे तयार करणार आहेत आणि पीठ थोडंसं रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवायचे. तर दहा ते पंधरा मिनटं आपण पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवूयात आणि नंतर आपण जो फ्लावर घेतलेला आहे तो कापून घेणार आहे. तर फ्लावरचं जी कीड असते ती बघण्यासाठी व स्वच्छ धुण्यासाठी सुद्धा आपण पाण्यामध्ये मीठ घातलेले आहेत आणि साईडला ठेवले आहेत. तर फ्लावर मी अशा पद्धतीने काढून घेतलेले आहेत आणि छान असा चेक करून त्यामध्ये आळाई वगैरे आहे की नाही हे बघून चेक करून आपण फ्लावर कापून घेऊयात. आणि जे मिठाचं पाणी मी तयार केलेलं आहे तर त्यामध्ये फ्लावर टाकायचं आहे स्वच्छ धुवून घेण्यासाठी. तर फ्लावर आपण पाण्यामध्ये पाच एक मिनटं तरी छान असा डीप करून ठेवूयात. तोपर्यंत नं आपण बटाटा जो आहे तो साळून घेऊयात आणि बटाट्याची साल काढल्यानंतर किसून घेणार आहेत. तर जी फ्लावरची पराठे आपल्याला बनवायची आहेत, कॉलीफ्लॉवरचे आज आपण मस्त अशी पराठे बनवतो आहे, तर पराठ्यामध्ये आपण बटाटासुद्धा एक किसून घालणार आहेत. तर अशा पद्धतीने एक बटाटा मी किसून घेतलेला आहे आणि हा आपण पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊयात. म्हणजे स्वच्छ असा धुणार आहेत आणि लाल पडेल म्हणून यामध्ये मी पाणी घातलेले आहेत. आणि आता हा फ्लावर जो आहे तो आपल्याला पाण्यातून काढून हा स्वच्छ काढून धुवून घ्यायचा आहे आणि पाण्यातून काढल्यानंतर हा आपण चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आणि असा पद्धतीने मी चॉपर घेतलेले आहेत आणि चॉपरमध्ये टाकून असा बारीक करून घेणार आहे. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही किसणीने सुद्धा हा फ्लावर जो आहे तो किसू शकता, पण मी अशा पद्धतीने हा चॉपरमध्ये बारीक करणार आहेत. तर चॉपरमध्ये सुद्धा बारीक होतो. तर मस्त असा आपण हा बारीक करून घेऊयात. तर अगदी सोपी रेसिपी आहे आणि कुणालाही जमेल अशी ही रेसिपी आहे. तर अशा पद्धतीने फ्लावरसुद्धा आपण सर्वच असा चॉपरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर फ्लावर बारीक करून झालेला आहे. तर त्यात पाणी काढण्यासाठी, त्यात जे मॉइश्चर असतं ते निघण्यासाठी आपण त्यामध्ये घालूयात थोडंसं मीठ. म्हणजे आपल्या फ्लावरचं जे पाणी होईल, जे आपण किसून घेतलेलं आहे त्याचं पाणी होईल, त्यासाठी मी यामध्ये मीठ घातलेत आणि थोडा वेळ आपण हे साईडला ठेवूयात आणि त्यावर तोपर्यंत त्यामध्ये पाणी होईल. तर स्टफिंगमध्ये घालण्यासाठी हे वाटण बनवूयात. तर एक चमच्याभर आपण धने घातले, त्यानंतर जिरे घातलेत आणि हे आपण मिक्सरला वाटून घेणार आहेत. तर याची पावडर आपल्याला बनवायची. तर अशा पद्धतीने त्याची पावडर बनवून झालेली आहेत. आणि आता आपण फ्लावरचं पाणीसुद्धा फ्लावरला सुटलेलं आहे. तर ते पाणी आपण छान असं हाताने पिळून घेणार आहेत, कारण ते जर ओलसर राहिलं, त्यात मॉइश्चर जर राहिलं तर आपण जे स्टफिंग करू त्यावेळेस ते बाहेर येईल, म्हणून आपण त्यातलं पाणी छान असं हाताने पिळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे पाणी सर्व काढून घेतलेले आहेत. आणि यानंतर आपण याला स्टफिंग जे बनवायचं आहे त्यासाठी आपल्याला त्याला फोडणी द्यायची. तर फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवलीत आणि कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घातलेत. त्यानंतर यामध्ये घालूयात किसलेला बटाटा, एक छोटासा बटाटा मी किसून घेतलेला आहे तो आपण यामध्ये घालणार आहे. त्यानंतर आपण जे फ्लावर जो आहे तो किसून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला फ्लावर यामध्ये घालूयात. तर अगदी सोपं असं स्टफिंग आहे, पण यातलं जे मॉइश्चर आहे ते निघण्यासाठी आपण याला परतूनच घेऊयात. तर तिखट मीठ वगैरे घालून आपण छान असं याचं स्टफिंग, तर फ्लावर आणि बटाटा आपण परतून घेऊयात. छान असा परतून घ्यायचा आहे आणि म्हणजे यातलं मॉइश्चर निघून जाईल म्हणून आपण असा परतून घ्यायचा आहे. आणि यानंतर आपण यामध्ये तिखट मीठसुद्धा घालणार आहेत. तर अगोदर घालूयात आपण जे मिक्सरमध्ये पावडर बनवलेले आहेत धने आणि जिरेची, ती यामध्ये मी घालणार आहेत. तर यानंतर यामध्ये आमचूर पावडर अर्धा चमचा मी घातलेली आहेत. छान अशी चव येण्यासाठी आपण यामध्ये आमचूर पावडर घातलेली आहेत. त्यानंतर यामध्ये घालूयात लाल मिरची पावडर, घरगुती लाल मिरची पावडरच मी एक चमचाभर अशी घातलेली आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यानंतर गरम मसाला घातला आहे, हळद घातली, तर इतकेच मसाले मी यामध्ये घातले. तर मसाले घातल्यानंतर आपण यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. तर मीठसुद्धा घातलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व मसाले आणि मीठ घातलेलं आहे आणि आपण हे परतून घेऊयात.
तर छान असं स्टफिंग आपलं हे तयार झालेलं आहे आणि आपण हे परतून घेऊयात. तर पाच एक मिनटं तरी छान असं परतून घ्यायचे आहेत, म्हणजे मोकळं सुटसुटीत होईल अशा पद्धतीने आपण हे परतून घ्यायचे आहेत. तर यामध्ये हिंग राहिलेला आहे, तर एक चिमूटभर असा हिंग आपण यामध्ये घालणार आहेत. तर एक चमचाभर मी काश्मीरी लाल तिखट घातली, तर छान असा कलर येण्यासाठी आपण काश्मीरी लाल तिखट घालूयात आणि हे सर्व असं परतून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण हे पाच एक मिनटं तरी परतून घेणार आहेत. तर परतून झाल्यानंतर बघा तुम्ही अशा पद्धतीने आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे आणि हे यातलं जे मॉइश्चर आहे किंवा ओलसरपणा जो आहे तो सर्वच काही निघून गेलेला आहे आणि मस्त असं हे तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे तयार केले. तर यामध्ये फक्त कोथिंबीर राहिलेली, तर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवूयात. तर पाच एक मिनटं तरी थंड होण्यासाठी लागणार आहेत. तर जे पीठ तयार करून घेतलेलं होतं त्याचा एक उंडा घेऊन आपण ह्याचं छान अशी वाटी बनवून घेऊयात आणि यामध्ये हे स्टफिंग भरायचे आहेत. अशा पद्धतीने एक छोटासा उंडा घेतलेला आहे आणि याला मी तेल लावलं आहे आणि तेल लावल्यानंतर एक मस्त अशी वाटी तयार करून घेऊयात आणि मग त्यामध्ये आपण हे स्टफिंग भरूयात. तर आपण पुरणपोळी जशी बनवतो तशाच पद्धतीने ह्याचीसुद्धा पद्धतीने आपण हे भरायचं आहे स्टफिंग यामध्ये. तर खूप छान असा हा पराठा लागतो, नक्कीच तुम्ही तयार करून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे. तर छान असं भरून घेऊया स्टफिंग. तर अशा पद्धतीने आपण ही वाटी तयार करून घेतली आहेत आणि दोन चमचे यामध्ये मी स्टफिंग भरलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने, आणि आपण हे मस्त असं करून घेऊयात. हाताने असं दाबून घ्यायचं ते सर्व स्टफिंग. तर अशा पद्धतीने आपण हे स्टफिंग भरून याचा उंडा जो आहे तो असा तयार करून घ्यायचा आहे. तर छान अशा छोट्या छोट्या प्लेटा पाडून हा उंडा अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवलेत की कशा पद्धतीने आपण हा उंडा तयार केला आहे. तर याचं जर एक्स्ट्रा पीठ राहिलं तर तुम्ही ते काढूसुद्धा शकता, पण मी तसंच प्रेस केलं आहे. अशा पद्धतीने हा उंडा आपण तयार केला आहे आणि छान असं सुकं पीठ लावून लाटून घेऊयात. तर सुकं पीठ लावून आपण गव्हाचं पीठ जे आहे ते सुकं याला लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने अलगद आपण लाटण्याने लाटून घेऊयात आणि मस्त असा पराठा तयार करणार आहेत. तर बघा तुम्ही स्टफिंग आपलं फुटतसुद्धा नाही आहे, तर म्हणजे बाहेरसुद्धा येत नाही आहे. तर छान अशा दोन्हीही साईडने आपण ही पराठा जो आहे तो लाटून घेतोय आणि अशा पद्धतीने हा पराठा आपण लाटलेला आहे. तर मी तुम्हाला पुढची सुद्धा स्टेप दाखवते की दोन्हीही पद्धतीने कसा तयार करायचा. ही रेसिपी संपूर्ण बघा. अजूनसुद्धा एका पद्धतीने मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने आपण हा पराठा तयार करू शकतो. ती सुद्धा पद्धत अगदी सोपी आहे. तर नक्कीच तशासुद्धा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. ही एक पद्धत आपली झाली आहे. तर वाटी तयार करून त्यामध्ये स्टफिंग भरण्याची एक पद्धत आपण तयार केली आहे. तर बघितले तुम्ही, छान असा आपण हा पराठा लाटून घेतलेला आहे. आणि पराठा लाटताना चहूकडून छान असा लाटून घ्यायचा आहे, जाडसर काठ ठेवायची नाही आहेत. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेत की कसा हा आपण लाटलेला आहे. आणि हा आपण टाकूयात तव्यावर आणि हा भाजून घेऊयात. आणि दुसरी पद्धतसुद्धा मी तुम्हाला दाखवते की जर तुम्हाला अशा पद्धतीने जमत नसेल तर दुसऱ्या पद्धतीने सुद्धा आपण बनवूयात पराठा. तर याला आपण तेल टाकून छान असा भाजून घेणार आहेत. तर दोन्ही साईडने पराठा भाजून घेऊयात. तर तेल टाकून मी दोन्ही साईडने छान असा भाजून घेतलेला आहे आणि छानसुद्धा झालेला आहे. बघा तुम्ही किती छान असा आपला पराठा झालेला आहे. आणि मस्त तेल टाकून तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरसुद्धा यासाठी वापरू शकता, साजूक तूपसुद्धा छान लागतं. तर मी तेल टाकूनच असा गरम करून घेतला आहे पराठा, छान असा भाजून घेतला आहे. तर अशा पद्धतीने हा पराठा जो आहे तो असा तयार झालेला आहे. तर भाजल्यानंतर आपण काढून घेतला आहे, अशा पद्धतीने तयार झाला आहे. आणि आता आपण बनवूयात दुसऱ्या पद्धतीने कसा तयार करायचा. तर अगदी सोपी पद्धत आहे. असा जर जमला नाही तर दुसऱ्या पद्धतीने सुद्धा तयार करूयात. एक छोटा उंडा घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि दुसरा सुद्धा आपण घेऊयात. असे दोन उंडे एकसारखे आपल्याला घ्यायचे आहेत आणि मस्त अशी दोन चपात्या, छोट्या छोट्या चपात्या आपण लाटून घ्यायच्या आहेत. याला चाड्याची सुद्धा पराठा म्हणतात. तर अशी दोन उंडे मी घेतलेली आहेत आणि ही आपण लाटून घेणार आहेत. एकसारखी दोन उंडे घ्यायचे आहेत. तर ही जर तुम्हाला जमत नसेल तर अशा पद्धतीने करायचे, सोपे असतात. पुरणपोळीला सुद्धा अशा पद्धतीने केली जातात. तर अगदी सोपे पराठे आहेत ही सुद्धा. तर एक एक आपण अशा पद्धतीने लाटून घेऊयात. तर एक झाली आहेत, आता ही दुसरी सुद्धा एवढीच अशीच लाटून घेऊयात.
तर आपण एक चपाती जी आहे ती घेतलेली आहे, तर त्यावर आपण टाकूयात, त्यावर स्टफिंग भरायचं आहे आणि वरून आपण ही दुसरी जी चपाती लाटून घेतली आहे छोटी ती यावर घालणार आहेत. तर छान अशा बनवायच्या आहेत, सोप्या आहेत, ही तर एकदमच सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने सुद्धा नक्की तुम्ही बनवून बघा. तर यामध्ये सुद्धा आपण दोन चमचे असं स्टफिंग भरलेले आहेत आणि आता ही दुसरी चपातीसुद्धा यावर टाकूयात आणि छान अशा कडा ज्या आहेत त्या अशा प्रेस करून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने अशा पद्धतीने स्टफिंग भरून आणि या दोन्ही चपात्यांचं छान असं आपण कडा ज्या आहेत त्या दाबून घेतल्या आहेत. तर आता सुकं पीठ लावून अलगद हाताने ह्या लाटून घेणार आहेत. तर अगोदर सर्व मी असं प्रेस करून घेणार आहेत. जे स्टफिंग आहे संपूर्ण असं साईडने सर्व साईडने जाईल अशा पद्धतीने मी हे केलेलं आहे आणि हातानेच आपण प्रेस केले आहेत. आता आपण अलगद हाताने लाटण्याने लाटून घेऊयात. तर अशा पद्धतीने सोपे आहे आणि असंच अलगद हाताने आपण हे लाटून घ्यायचे आहेत. तर जी सोपी पद्धत वाटेल तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही अशा पराठा बनवू शकता. तर याच्यासुद्धा कडा ज्या आहेत त्या आपण जाडसर ठेवायच्या नाही आहेत, अशा मस्त अशा बारीक लाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे कडा लाटूनच घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा सुद्धा पराठा तयार झाला आहे. तर तव्यावर टाकूयात आणि दोन्ही साईडने छान असा भाजून घेऊयात. तर दुसऱ्या साईडने आपण याला पलटी मारलेली आहेत आणि छान असा दोन्ही साईडने मी छान भाजून घेणार आहे. तर तेल लावून भाजून घ्यायचं आहे. तर मी दुसरेसुद्धा पराठे बनवते. तर आपण हा भाजेपर्यंत छान असे दुसरेसुद्धा मी पराठे बनवून घेतले आहेत. तर संपूर्ण स्टफिंगचे पराठे मी बनवणार आहेत. तर या जो पराठा आहे तो मी तुम्हाला दाखवते की यावर आपण तेल लावून कशा पद्धतीने भाजून घेतोय आणि हा कसा तयार होतोय. तर दोन असे दोन पुडाची आपण हे पराठा लाटलेला आहे आणि हा छानसुद्धा तयार झालेला आहे. तर हा सुद्धा छान तयार होतो, छान असा झालेला आहे. बघा तुम्ही छान असा फुगलेला सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तयार करून बघा, अगदी सोप्या पद्धतीने हा सुद्धा आपण तयार केलेला आहे. तर तव्यावरून काढल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की याचंसुद्धा स्टफिंग कसं छान असं मध्ये पूर्ण चपातीला पसरलेलं असतं आणि छान असं पराठा हा तयार होतो. तर आपण हा काढून घेऊयात.
तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दोन्हीही पराठे कसे लाटायचे दोन पद्धत दाखवलेले आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने लाटून बघा आणि हा पराठा कसा तयार झाला आहे हे तुम्हाला मी दाखवते. हे बघा, छान असं झालेलं आहे हा सुद्धा. अशा पद्धतीने नक्की लाटून बघा. तर व्हिडिओ जर आवडला तर एक छानशी कमेंट करा आणि नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.